नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन रेसिपीमध्ये मी श्रुती आपणा सर्वांचं स्वागत करते. तर यापूर्वी आपण कैरी लोणचं, गाजर लोणचं आणि बीटरूट लोणच्याची रेसिपी पाहिली होती. तर तशाच पद्धतीची चटपटीत, आंबट, तिखट अशी लिंबू लोणच्याची रेसिपी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला लगेचच आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे सर्वात आधी आपण जी लिंब घेतली आहेत ती स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. तर इथे आपण अर्धा किलो इतकी लिंब घेतलेली आहेत. तर या इथे आपण अर्धा किलो इतकी कागदी लिंब घेतलेली आहेत. म्हणजेच जी लिंब आपण लिंबू सरबत बनवण्यासाठी वापरतो त्याच लिंबांचा वापर आपण इथे लोणचं बनवण्यासाठी करतो आहोत. तर इथे आपली सगळी लिंब जी आहेत ती धुवून झालेली आहेत आणि आत्ता ही लिंब पूर्णपणे कोरडी झाल्यानंतरच आपण त्याच्या फोडी करणार आहोत, कारण पाण्याचा एकही थेंब लोणच्याला लागता कामा नये, नाहीतर लोणचं जे आहे ते खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे लिंब पूर्णपणे कोरडी झाल्यानंतर मी या इथे लिंबाच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तर इथे आपण जी लिंब घेतली आहेत त्याची साल जी आहे ती पातळ असते, त्यामुळे लिंबाच्या फोडी करत असताना अगदी हलक्या हाताने सुरीच्या सहाय्याने आपल्याला या फोडी करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून लिंबाचा रस जो आहे तो बाहेर निघून जाऊ नये आणि त्याचबरोबर त्यातलं जे बी आहे ते देखील आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे. आणि या इथे आता लोणच्यामध्ये तिखटपणासाठी मी हिरव्या मिरच्यांचा वापर करणार आहे. तर इथे मी थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि आता या सर्व मिरच्या देखील आपण इथे कट करून घेणार आहोत. तर मिरची कट करत असताना आपण गोलाकार कट न करता त्याला क्रॉस कट देऊन या सर्व मिरच्या कट करून घेणार आहोत. आणि या इथे आता सर्व मिरच्या आपण कट करून घेतल्या आहेत. तर इथे मी 5 ते 6 नग इतक्या मध्यम आकाराच्या मिरच्या कट करून घेतल्या आहेत. आणि आता मिरची आणि लिंबूच्या ज्या फोडी आहेत त्या सर्व आपण एकत्र मिक्स करून घेणार आहोत आणि त्यानंतर याला आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. तर इथे 1 चमचा इतकं मीठ आणि थोडीशी हळद घालून या सर्व फोडींना हे हळद मीठ अगदी व्यवस्थित लागलं जाईल अशा पद्धतीने आपण हे सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत. तर या इथे लिंबू आणि मिरचीच्या सर्व फोडींना हळद मीठ व्यवस्थित लावून घेतलं आहे आणि आता हे आपण बाजूला ठेवून देऊयात व लोणच्यासाठी लागणारी बाकीची तयारी इथे आपण करून घेणार आहोत. तर इथे सर्वात आधी आपण थोडंसं कोमट तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये पाव चमचा इतकी मिरची पावडर आणि सोबत पाव चमचाहून अगदी थोडासा कमी इतका हिंग आपण इथे या तेलामध्ये घातला आहे. आणि आता हे सगळं मिक्स करून हे तेल देखील पूर्णपणे थंड होईपर्यंत आपण बाजूला ठेवून देणार आहोत आणि तोपर्यंत लोणच्यासाठी लागणारा जो मसाला आहे तो आपण इथे तयार करून घेणार आहोत.
तर या इथे मसाल्यांमध्ये आपण 2 टेबलस्पून इतकी काळी मोहरी, 1 टेबलस्पून इतकी पिवळी मोहरी, 1 छोटा चमचा इतकं जिरं आणि 1 छोटा चमचा इतकी बडीशोप घेतली आहे. आणि आता हे सर्व मसाले आपण अगदी थोड्या वेळासाठी भाजून घेणार आहोत. तर या इथे मसाले तडतडायला लागेपर्यंतच आपण भाजून घेणार आहोत. तर या इथे आपले मसाले जे आहेत ते भाजून झाले आहेत. तर आता हे मसाले मी एका बोलमध्ये काढून घेणार आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण त्याची थोडीशी जाडसर अशी पावडर बनवून घेणार आहोत. तर या इथे आता जो गरम तवा आहे त्यावरतीच आपण थोडेसे मेथीदाणे देखील भाजून घेतो आहोत. तर या इथे मी पाव चमचा इतके मेथीदाणे घेतले आहेत आणि अगदी अर्धा मिनिटभर इतकेच हे मेथीदाणे भाजून घेऊन आपण ते देखील बाजूला काढून घेतले आहेत. आणि या इथे आता लोणच्यासाठी लागणारी सर्व प्रिपरेशन आपली करून झाली आहे. तर आता आपण लोणचं बनवायला घेतो आहोत. तर या इथे मॅरिनेट करून घेतलेल्या लिंबाच्या फोडींवरती आता आपण एक एक मसाले ॲड करत जाणार आहोत. तर सर्वात आधी इथे आपण मिरची पावडर आणि हिंग घालून जे तेल तयार करून घेतलं होतं तर ते या फोडींवरती घालतो आहोत. आणि त्यानंतर पाव चमचा इतका ओवा देखील आपण यामध्ये घेतो आहोत. तर लिंबाच्या लोणच्यामध्ये ओव्याचा वापर अगदी आवर्जून करायचा आहे. आणि त्यानंतर जे मेथीदाणे आपण भाजून घेतले होते तर ते देखील आपण इथे घालतो आहोत. या ठिकाणी मेथीदाणे आपण ग्राइंड करून न घेता अख्खे मेथीदाणेच घातले आहेत. आणि त्यानंतर जी मसाल्यांची पावडर आपण बनवून घेतली होती तर ती देखील आता या फोडींवर आपण घालणार आहोत. आणि आता हे सर्व अगदी छान असं एकजीव करून घेणार आहोत. तर इथे आपण जो मिरची पावडरचा वापर केला आहे तर लोणच्याला रंग देण्यासाठी म्हणून आपण मिरची पावडर वापरतो आहोत, कारण तिखटपणासाठी इथे आपण मिरच्यांचा वापर केला आहे. आणि अशा पद्धतीने इथे आपलं हे लोणचं रेडी झालं आहे. तर आता या लोणच्यावरती आपण थोडंसं तेल देखील घालून घेतो आहोत. आणि कोणत्याही लोणच्यामध्ये उकळून थंड केलेलं तेलच नेहमी वापरायचं आहे. आणि आता मध्ये थोडा वेळ जाऊ दिल्यानंतर हे सर्व लोणचं जे आहे ते आपण एका काचेच्या जारमध्ये भरून घेणार आहोत. आणि या इथे आजची आपली ही लिंबू लोणच्याची रेसिपी अतिशय उत्तम अशी बनून रेडी झाली आहे. तर तुम्ही देखील ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, मैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका आणि त्याचबरोबर चॅनेलवरील इतर रेसिपीज देखील पाहायला विसरू नका.
आणि सर्वात महत्त्वाचं, जर का आपण चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर न विसरता आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या सर्व रेसिपीचं नोटिफिकेशन आपल्याला मिळून जाईल. चला तर आता भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.